नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीसला जी पार पडली त्याच्या समांतर आरक्षणाच्या मेरिटवरती आपण चर्चा करतोय. त्यामध्ये प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, माजी सैनिक, खेळाडू, पोलीस पाल्य या प्रत्येक प्रवर्गाचं मेरिट कसं राहिलं होतं आणि कोणता जिल्हा सेफ राहिला होता, कोणता जिल्हा धोकादायक राहिला होता या संदर्भात आपण चर्चा करतोय. आता आपण पाहणार आहोत भूकंपग्रस्ताचं मेरिट. भूकंपग्रस्ताला पोलीस भरतीमध्ये दोन टक्के आरक्षण असतं आणि भूकंपग्रस्तामध्ये एन टी बी भूकंपग्रस्ताचं मेरिट किती लागलं ते पाहणार आहोत. एन टी बीला अडीच टक्के आरक्षण असतं आणि एन टी बी भूकंपग्रस्ताची महाराष्ट्रात फक्त एकाच ठिकाणी जाहिरातीत जागा होत्या. म्हणजे महाराष्ट्रातल्या चव्वेचाळीस ठिकाणी जी पंचेचाळीस ठिकाणी भरती होती ना, चव्वेचाळीस ठिकाणी भूकंपग्रस्त एन टी बी शून्य जागा होत्या, फक्त एकाच ठिकाणी जागा होती म्हणजे मुंबईला. आणि मुंबईला त्यामुळे महाराष्ट्रातले सर्व एन टी बी भूकंपग्रस्तांनी मुंबईला फॉर्म भरला आणि त्यामुळे मुंबईला मेरिट लागलं होतं एकशे चोवीस. तसं पाहिलं तर हे मेरिटसुद्धा तुलनेने का टफ नव्हतं, कारण सगळ्या महाराष्ट्रातल्या एन टी बी भूकंपग्रस्त अर्ज तिथं होतं. मुंबईचा पेपर तुलनेने थोडा सोपा होता, तरीसुद्धा मेरिट तितकंसं टफ आहे असं मला वाटत नाही. धन्यवाद.
सह्याद्री अकॅडमीचा पोलीस भरतीचा दोन हजार पंचवीसचा नवीन ठोकळा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व बुक स्टॉलला उपलब्ध. या ठोकळ्याच्या माध्यमातून येणाऱ्या पोलीस भरतीला ऐंशी ते नव्वद प्लस मार्क सहज घेऊ शकता.